Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. पर्वती पोलिसांनी दरोड्याच्या तयारीत असलेल्या तिघांना पकडले. यात एका अल्पवयीन मुलाचाही समावेश आहे. उर्वरित पाच जण पळून गेले. या प्रकरणी एकूण आठ जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. ही कारवाई सोमवार दिनांक तीन जून रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास जनता वसाहतकडे जाणाऱ्या ब्रिजजवळ करण्यात आली. बसवराज उर्फ अभिषेक उर्फ माया राजेंद्र पाटील, वय वर्ष एकोणीस, राहणार गल्ली नंबर पंधरा, जनता वसाहत, पुणे. अमित शंकर कांदे, वयवर्ष सत्तावीस, राहणार गल्ली नंबर अठरा, जनता वसाहत, पुणे यांना अटक करून एका सतरा वर्षाच्या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलंय. ओंकार उर्फ दाद्या वामन अल्हाट, राहणार दांडेकर पूल, पुणे, मूळ राहणार म्हाडा वसाहत, वैदुवाडी, हडपसर. प्रमोद अंकुश कळंबे, राहणार पर्वती दर्शन. अमन झारेकरी, राहणार दांडेकर पूल, पुणे. पृथ्वीराज कांबळे, राहणार गल्ली नंबर तीन, संतोष नगर, कात्रज यांच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे नव्याण्णव, चारशे दोन आर्म ॲक्ट, महाराष्ट्र पोलीस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. याबाबत पोलीस शिपाई अमोल बबन दबडे यांनी पर्वती पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, पर्वती पोलीस ठाण्यातील तपास पथकाला माहिती मिळाली की कॅनॉल रोडवरील जनता वसाहतकडे जाणाऱ्या सार्वजनिक रोडवर काही तरुण हातात कोयते घेऊन दरोडा टाकण्याच्या तयारीत आहेत. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचला. पोलीस आल्याची चाहूल लागताच अंधाराचा फायदा घेऊन पाच जण कोयत्यासह पळून गेले, तर तीन जणांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून धारदार कोयते जप्त करण्यात आले. ताब्यात घेतलेल्या आरोपींकडे सखोल चौकशी केली असता दांडेकर पूल येथील पेट्रोल पंपावर दरोडा टाकणार असल्याचे सांगितले. पुढील तपास पोलीस करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.